कोणाच्याही मागे लागण्या अगोदर हे जाणून घ्यायचं ती व्यक्ती तुमच्यामध्ये इंटरेस्टेड आहे का नाही, तुम्ही तिला आवडता का नाही. आज मी तुम्हाला या व्हिडिओमधून हे सांगणार आहे, जिच्या मागे लागला आहे तिला तुम्ही आवडत नाही. हे नमस्कार मित्रांनो, तुम्ही जेव्हा मुलीच्या मागे लागता तेव्हा तुम्ही थोडं कन्फ्यूज असता तिला घेऊन, म्हणजेच ती तुमच्याकडे पाहते, कधीतरी स्माईल दिलेली असेल तर ह्या इशाऱ्यांमुळे तुम्ही कन्फ्यूज असता. तर मित्रांनो, कधी कधी मुलगी यामुळे तुमच्याकडे पाहत असते, तुम्ही तिच्याकडे पाहता म्हणून तिला वाटतं तुम्ही तिच्याकडे पाहताय, या कारणाने तिची नजर तुमच्याकडे येत असते. कधी कधी मुलगी मजाक किंवा टाइमपास म्हणून बघायला सुरुवात देखील करते, तर याला पण तुम्ही लाईन नाही बोलू शकत. हे महत्त्वाचं म्हणजे का हे क्लिअर साईन आहे जो तुम्हाला सांगतो की ह्या मुलीच्या मागे नाही जायचं. तो जो म्हणजे मुलगी लांबून तुमच्याकडे पाहत असते आणि खूप दिवसांपासून हे चक्कर चालू आहे. एक दिवस ती तुम्हाला रोडवर दिसते आणि तुम्ही तिचा पिच्छा करता. जेव्हा तुम्ही तिच्या मागे मागे जाऊन बोलण्याचा प्रयत्न करता, कारण तुम्हाला तर वाटत असतं ती हसते, तुम्हाला पसंत करते. जसंही तुम्ही तिच्यासोबत बोलणं सुरू केलं तसं ती रागवायला सुरुवात करते. तुम्ही परत तिच्या मागे लागला तर ती धमकवायला देखील कमी करत नाही. तू परत मागे मागे आला तर मी तुझी कंप्लेंट करेल. जर मुलगी बोलत नाही, बोलायला गेलं तरी धमकवते, रागवते, ओरडते, तर याचा अर्थ स्पष्ट आहे की ती तुम्हाला पसंत नाही करत. तर तुम्हाला असं वाट वाटेल जर तिला आवडतच नाही तर मग ती का हसते, ती का बघते, तर मे बी तिच्या तिच्या फ्रेंडला ती दाखवत असेल, तो मुलगा बघ, तो माझ्यावर लाईन मारतोय, ती असं तुमचा मजाक करत असेल. पण तिच्या हसण्याचा अर्थ तुम्ही हा घेता की ती तुम्हाला पसंत करते, तर हा चुकीचा आहे. हा ही हा ती तुम्हाला पसंत करत असेल तर बोलायला पण पाहिजे ना. जर एक मुलगी लांबूनच हसते आणि लांबूनच आणि बोलायला गेलं की नको म्हणते, बोललं तर रागवते, ओरडते, तर दोन्हीमधून तुम्ही क्लिअर तिच्या बिहेवियर जा, तिचा बिहेवियर तुम्ही पहा, तुम्ही समजून जा तिला तुमच्यामध्ये इंटरेस्ट नाही आणि इथंच तुम्ही तिच्याकडे पाहणं थांबवा किंवा तिचा पिच्छा करणं थांबवा. तेव्हाच तुम्ही तुमची व्हॅल्यू तिच्या नजरेत वाढवू शकता. तुम्ही ती तुम्ही तिच्याकडे पाहाल, सारखं सारखं तिच्या मागे मागे लागाल तर तुम्ही तिच्या नजरेत उतर तिच्या नजरेतून तुम्ही उतरणार, तुमची रिस्पेक्ट कमी होणार. तर तुम्ही हे बंद करा. मुलगी तुम्हाला पसंत करत नाही याचा अर्थ दुसरं याचा अर्थ दुसरं लक्षण हे आहे आणि तिच्याजवळ खूप चान्स होते तुमच्याशी बोलायला. म्हणजेच तुम्ही एखाद्या लग्नात भेटला किंवा तुमचा नंबर तिच्याकडे आहे, कोणतं ना कोणतं असं कारण आहे ज्यामुळे ती मुलगी तुमच्याशी बोलू शकते.
कोणत्याही भीतीशिवाय, कोणालाही समजणार नाही, पण तरी देखील तिच्याकडे खूप चान्स होते तरी देखील ती बोलत नाही तुमच्याशी बोलायला. तेव्हा ती बोलू शकत होती, अशा वेळी देखील ती तुमच्याकडे तुमच्याशी बोल बोलत नाही. तुम्हाला कॉल करू शकत होती, पण ती तुमच्याजवळ येऊ शकत पण होती, पण हे सगळे चान्स तिने घालवले. तिने तिने कधीच समोरून तुम्हाला अप्रोच करण्याचा प्रयत्न नाही केला. तुमच्यात कोणताच इंटरेस्ट नाही दाखवला, फक्त बघून स्माईल करते. तुमचा तिच्याकडे नंबर पण आहे, पण ती तुम्हाला कधीच मेसेज करत नाही. तुम्ही कधी तिला मेसेज केला तर कधी ती रिप्लाय देखील देत नाही किंवा तुमच्याशी बोलायला नकार देत असेल तर बोलायला पण तयार नसेल. जर ह्या पद्धतीचा तिचा बिहेवियर असेल तर चा तर चान्स तर मिळत आहेत, पण ती बोलायला तुम्हाला इग्नोर करत आहे. तर याचा सरळ अर्थ आहे ती तुमच्यामध्ये इंटरेस्टेड नाही, ती तुम्हाला पसंत करत नाही. नंबर तीन, ही गोष्ट पण तेवढीच महत्त्वाची आहे. जेव्हा मुलगी तोंडाने जर हे बोलत असेल, ब बऱ्याच वेळा काय होतं, तुम्हाला वाटतं ती तुम्हाला पसंत करते, तिच्या नकारात होकार आहे. हाच तर मोठा गैरसमज असतो की ती नाही म्हणत आहे पण तिच्या मनात होकार आहे. आजकाल मुली एवढ्या ओपन माइंडेड आहेत की ती जे काही बोलायचं आहे ते स्पष्ट बोलतात. जर मुलगी स्पष्ट सांगत असेल की मी तुझ्यामध्ये इंटरेस्टेड नाही, तेव्हा तिचा आत्ता तुमच्यामध्ये इंटरेस्ट नाही, भविष्यात कधी बघा, पण थांब, तिथेच थांबा. तिचा नकार असताना देखील तुम्ही तिच्या मागे जात असाल तर ती तुमचा तिरस्कार करेल. तर मुलगी त्या व्यक्तीला का किंमत देईल ज्या जो तिच्या शब्दाला देखील किंमत देत नाही. तर थोडे चान्स आहेत, भविष्यात थोडे चान्स आहेत, आज नाही तर उद्या तो चान्स पण मिळ मिळणार नाही तुम्हाला, जर तुम्ही विनाकारण तिच्या मागे मागे लागला तर. मुलींचे हे तीन इशारे आहेत जे तुम्ही समजून घ्यायला पाहिजे की तिच्या मनात काय सुरू आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि आपलं चॅनल नवीन आहे तर मित्रांनो सपोर्ट करायला विसरू नका. Thank you.